बाई वाजवून चला. अरे काय आकडा हलतोय का ते, आकडा कसला हलतोय ते वाऱ्याने, कसलं वार आलं भयंकर. आला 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 आला. मित्रांनो, भयंकर वादळ, वादळी वारं पाऊस सुटलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला कॅमेरा दिसत असेल तर काय मला तसं डोळ्याने दिसतंय, काय विषय नाही, पण लय मोठा पाऊस आला मित्रांनो. आणि बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल, मी नेट बंद केलंय, नेट ऑफ नेटने शूट करतोय मी. हा का मित्रांनो, कसा पाऊस आहे मित्रांनो. आभाळ तर बघा तिकडे कसलं आलंय भयंकर उगं. ते तर आमच्या आजीने ठेवलं पोतडे. तुमच्याकडे पाऊस आहे का मला कमेंटमध्ये सांगा. लय मोठा आहे का बारीक आहे म्हणजे कमेंटमध्ये सांग खाली. कसला भयंकर पाऊस आहे लगा. अहो मित्रांनो, तिकडे बी कसं आहे मित्रांनो, इकडे असा पाऊस आहे बघा, असं ह्या साईडने. वा वा बाई, वाजावर चला. कसला पाऊस, कसला पाऊस आहे मित्रांनो, भयंकर उगा. इथं दोन्ही आवनो आहे तो नाही, इथं नव्हे, इथं भाऊ, इथं इथं आवनो आहे, लिपस्टिक लावते आवनो इथं तनय. हाय कर माझ्या कॅमेऱ्याला, हाय. आणि येऊ काय करतोय? अय तू काय करतो रे? ए भेंडी खातोय पावसाच्या टायमिंगला. इकडे बघ, हाय कर, हाय कर, असं असं हाय कर, हाय कर की. तर मित्रांनो पाऊस चालू आहे मित्रांनो, एवढा जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो. बघू आता, लय भारी पाऊस आहे बघा मित्रांनो. आमच्या आप्पाची गाडी तर धुवून निघली मित्रांनो वरच्या पाण्याच्या पावसाने, म्हणून काय टेन्शन नाही. आखे चक्काची गाडी निघली बघा मित्रांनो, तिकडे सायकल चकाचक निघली. तर मित्रांनो अशा प्रकारे पाऊस चालू आहे चांगलं. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, एक माझा आवाज जर नाही आला कॉम्प्रोमाइज करा. आजच्या गावात हो मित्रांनो, पेंटीवर शर्ट टिपक पाहिला कसला पाऊस आहे भयंकर उग. वा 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 वा, कसला भयंकर यार. वा, पाणी पाणी झालं मित्रांनो. हो इथं काय करतं बघ बघ, इथं पोती जागत्यात. ह्या पोत्याने ज्वारी आहे. जर पावसाचं पाणी जर इकडं आलं का इथं की ज्वारी भिजते. तर प्रकारे अशा प्रकारे आवनू काम करते इथं तनू आहे, तर भाऊ इथं, इथं मी.
चला, आणि दाद्या खेळत खेळत जेवतोय, जेवण करतोय. आणि अशा प्रकारे रसिक मायबाप, रसिक मायबाप, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढं शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा अशा प्रकारे हा ब्लॉग इथं संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर आनंदात राहा, खुशीत राहा. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय हिंद. कर माझा ब्लॉग.
बाय, जय हिंद.